आता तुम्ही आधी कधी कोंबडी बसवले?
कोंबडी बसवल्यात.
बसवल्यात का?
बसवलं.
बरं, आता कोंबडी बसवल्यावरती किती अंडी ठेवली सरासरी तुम्ही?
सरांसर पंधरा अठरा वीस अशी ठेवतो.
बरं, मग ती पिल्लं सगळी काढते का काही अंडी खराब होतात?
सगळी नाही काढत, अंड काही वाया जातात. आता हे एक वीसवर बसवली होती, तिनं सातच पिल्ला काढली.
हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, Life Incubator Hatching या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज सरांनी आपल्याकडे दोनशे चाळीस अंड्यांची दोन मशीन बुक केल्या होत्या, त्याची आज डिलिव्हरी घ्यायला सर आलेले आहेत. सर, सर्वात आधी मला सांगा तुमचं संपूर्ण नाव काय आहे आणि तुम्ही कुठून आलेला आहे. दुसरी अजून एक गोष्ट की तुम्हाला ही मशीनची माहिती कुठून मिळाली?
आम्ही मुरबाडवरून. माझं नाव दीपक मुकुंद वारगडे, मुक्काम बोरगाव, पोस्ट कोलठण, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
बरं बरं, अच्छा, हां,
हां, आम्ही माहिती यूट्यूबवर सर्च केल्यानंतर आलेले होते.
बरं.
त्याच्यावर तुमचा डिस्क्रिप्शनवर नंबर होता, त्या नंबरवर तुम्हाला कॉल करून ही माहिती मिळवली.
बरं. बरं, आता मशीन कशी वापरायची याचा व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती घेतली का?
हा व्हिडिओमध्ये थोडा बघितला, आता तुम्ही थोडा सांगा.
बरं. बरं, ठीक आहे. तर ही आता तुम्ही जी ऑर्डर केली ही दोनशे चाळीस अंड्यांची दोन मॉडेल बुक केल्यात, ही पण तुमची, ही पण तुमची.
हां
तर आता याच्यात वापर अगदी सिंपल आहे, सरळ आणि सोपा आहे. एक तुम्हाला जवळून मी दाखवतो आता. तर आता ही जी आपली मशीन आहे जी तुम्ही ऑर्डर केली, तर ही दोनशे चाळीस अंड्यांच्या कॅपॅसिटीमध्ये आहे. मेटलची बॉडी येते आणि फायबरचे ट्रे येतात. आता ही फ्री साईज ट्रे आहेत, हे जे आपले ट्रे आहेत हे फ्री साईजचे ट्रे येतात. याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही कोंबडीचेच नाही तर कोंबडी झाल्यानंतर बदक, बटेर, बटेर म्हणजे तुमच्या इकडे तितर, लावरी वगैरे काय चित्तर म्हणत असतील, हां, तर त्याची सुद्धा याच्यात अंडी ठेवू शकता.
हां हां
म्हणजे कोंबडी तर आहेच, बदक आहे, चित्तर लावरी जे आपण म्हणतो ते आहे, टर्की आहे, गिनी फॉल आहे, या सगळ्यांची अंडी याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. फक्त फरक काय असतो की ज्या पक्ष्यांचे जे नैसर्गिक दिवस असतात तेवढे दिवस आपल्याला मशीनमध्ये अंडी ठेवायचे असतात. जसं कोंबडीला किती दिवस लागतात माहीत आहे?
कोंबडीला एकवीस बावीसला
एकवीस दिवस. हां, आपण कोंबडी बसवतो तर एकवीस दिवस अंड्यांवर बसवतो. जर बटेर असेल तर अठरा दिवस, बदक असेल तर पंचवीस दिवस. त्याप्रमाणे फक्त याच्यात आपण वापर करतो, बाकी काही नाही आहे. ठीक आहे. हे तीन ट्रे आपले टोटल याच्यात. त्याच्यानंतर इथे बघा फॉगर आपण एक दिलेला आहे. आता फॉगर आपण याच्यासाठी देतो की ह्युमिडिटी चांगली आपली बनावी. ठीक आहे. आता हे जे फॉगर आहे हे चोवीस तास चालू होत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की मशीन गेल्यानंतर कधी कधी फॉगर तिथे चालू होत नसतो. आता ही मशीन आपण चालू करून ठेवले बराच वेळ, त्याला गरज असेल तर चालू होणार, नसेल गरज तर बंद होणार.
हां
तर ऑटोमॅटिक फॉगर आपला ऑटोमॅटिकली गरज असेल तरच चालू होणार आहे. आणि जे रोटेशन आहे अंड्यांचं रोटेशन हे पण ऑटोमॅटिक होणार दर दोन तासाला दोन मिनिटासाठी. ठीक आहे, तिथे आपल्याला काहीही करायची गरज पडत नाही.
नाही.
ठीक आहे. आता तुम्ही आधी कधी कोंबडी बसवले?
कोंबडी बसवल्या
बसवल्यात का?
बसवलं.
बरं, आता कोंबडी बसवल्यावरती किती अंडी ठेवली सरासरी तुम्ही?
सरांसर पंधरा अठरा वीस अशी ठेवतो.
बरं, मग ती पिल्लं सगळी काढते का काही अंडी खराब होतात?
सगळे नाही काढत, अंड काही वाया जातात. आता हे एक वीसवर बसवली होती, तिनं सातच पिल्ला काढली.
बरं, मग असं का होतं? काही लक्षात आलं तुमच्या कधी की बाबा का होतं असं?
नाही नाही ते काही लक्षात नाही आलं.
बरं, तर याचे काही गोष्टी आहेत काही गरजेच्या, त्या आपला सुधार केला की त्याच्यामध्ये आपोआपच सुधार होऊन जातो. तर एकतर सर्वात आधी काय होतं आपलं चुकतं की आपण बऱ्याच वेळा अंडी ताजी घेत नाही. कितीही दिवसाची अंडी कोंबडीच्या खाली किंवा मशीनमध्ये ठेवायची नसतात. तर अंडी सिलेक्शन करणं गरजेचं आहे. अंडी किती दिवसाची घ्यायची? पाच दिवसा सहा दिवसापर्यंतची घ्यायची. ते पहिल्या दिवशीपासून पाच ते सहा दिवसापर्यंतचीच अंडी घ्यायची. मग तुम्ही आता कोंबडीच्या खाली अंडी ठेवताय पंधरा वीस दिवस पंचवीस दिवसाची, तर काय होतं जी अंडी
पण ती त्या कोंबडीचीच होती ना.
हा कोंबडीचीच असली ना तरी हो बरोबर आहे, पण तुम्ही आता ती अंड कसं असतं, कोंबडी टाकत जाऊनपर्यंत तुमची सगळी अंडी जमा होईपर्यंत ते वीस पंचवीस दिवस निघून जातात.
नाही नाही त्याच कोंबडीची होती. हां हा मग जोपर्यंत कोंबडी समजा रोज एक अंडा घालते, वीस अंडी घालायची तर वीस दिवस जाणारच ना.
हां हां, मग ते आपण एका कोंबडीचं नियोजन बसवतोय तुम्ही तिथे, पण तसं जर तुम्ही करत बसला तर हाच सेम प्रॉब्लेम आहे की हा व्यवसाय आपण मोठा करू शकत नाही, कारण की एक एक कोंबडी बसून एक एकच कोंबडीची अंडी घेत बसल्यावर
हां हां
मल्टिपल यांचे एकत्र घेऊन
हां पोहोचू शकत नाही आपण त्या रेंजपर्यंत. आता तुम्ही मशीन घ्यायचा का विचार केला?
मशीन घ्यायचं असं का एकदम पिल्लं निघतील जास्त, सर्व काही अंडी जमा झालेली ती एकदम मशीनला लावून एकदमच निघतील पिल्लं.
हां हां, तर आता जसं आपण तुम्ही म्हटलं की बाबा पंधरा सोळा अंडी ठेवलेली, सातच पिल्लं काढली, मग जशी जशी त्याच्यात जी ताजी अंडी होती त्याच्यातले पिल्ले निघालीत तुमची, आणि जी अंडी शिळी होत गेली ना त्याच्यात पिल्लं निघाली नाही. एक झालं हे कारण. दुसरं याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की जोपर्यंत नर आणि मादाला अंड क्रॉस होत नाही ना तोपर्यंत त्या अंड्यांमध्ये जीव बनतच नाही. म्हणजे
ते तर बरोबरच आहे.
आलं लक्षात? हे महत्वाचं आहे. म्हणजे जसं कोंबडी बसवल्यावर प्रत्येक वेळेस तुम्हाला लक्षात येतं की बा पंधरा सोळा अंडी ठेवल्यावर कधी सात काढते, कधी दहा काढते, कधी बारा काढते, हां असं होतं, बरोबर का? तर हे सर्वात आधी का महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा पण अंडी मशीनमध्ये लावू ना, तर आता तुम्हाला कोंबडीखाली हा फरक दिसला की बाबा किती रिझल्ट काढला की सोळामधून सात काढले म्हणजे चाळीस टक्केच फक्त रिझल्ट मिळाला, बरोबर?
हां
आता तीच अंडी तुम्ही मशीनमध्ये ठेवली ना तर मशीनसुद्धा तुम्हाला चाळीस टक्केच रिझल्ट देणार आहे. तिथे मशीनचा दोष नाही. का दोष नाही? कारण की अंड्यांचा दोष झाला.
अंड्यांचा दोष.
तिथे कोंबडी काढू शकत नाही तर मशीन कशी काढणार? कारण की अंडी त्या योग्य नाही आहेत. का योग्य नाहीत? आता तुम्ही सोळा अंडी एका कोंबडी खाली ठेवली. आता एक छोटंसं उदाहरण तुम्हाला समजवतो. कोंबडीच्या पखाखाली तिने सोळाच्या सोळा अंडी घेतली होती, बरोबर? तिने सोळाच्या सोळा अंड्यांना सारखीच ऊब दिली होती.
हां
मग का असं झालं की बा सातच पिल्लं निघाली, बाकीची निघाली नाही?
काय कोंबडीने काय चूक केली असेल का?
नाही.
ती नैसर्गिक आहे, ती चूक करूच शकत नाही, बरोबर का? तर अंड जर योग्य नसेल तर त्या कोंबडीचा काहीही दोष नसतो. म्हणून आपण अंडी निवडताना काळजी घ्यायची की अंडे ताजंच घ्यायचं आणि नर मादाला क्रॉस असलेलं असणं गरजेचं आहे, कारण की मशीनमध्ये दिसताना तो आकडा तुम्हाला खूप जास्त दिसणार. थोडक्यात तुम्ही आता तीनशे अंडी मशीनमध्ये ठेवली आणि चाळीस टक्केच जेव्हा तुमचा रिझल्ट येईल तर तुम्हाला जे पाठी राहिलेले अंडी आहेत ती खूप मोठा आकडा दिसेल तुम्हाला. तुम्हाला काय दिसणार, शंभर ते एकशे वीस पिल्लं निघाली आणि एकशे सात ते एकशे ऐंशी पिल्लं अंडी खराब झाली, मग मशीन बरोबर नाही, आपण सहज बोलून जातो, बरोबर का?
हा बरोबर आहे.
तर अंडी जर तुम्ही व्यवस्थित निवडली,
नाही, काही लोकांकडे आम्ही चौकशी केली, ते लोक बोलले ना.
हां
आता आमच्या शेटने सुद्धा ना, ती मशीन बुक आहे ना, ते शेटने आले तर त्यांनी पण सा मला दुसऱ्या दिवशी बोलले का एक मशीन आहे, बोलतो ते बोलतं रिझल्ट नाही बरोबर आहेत.
हां हां हां
म्हणलो रिझल्ट नाही बरोबर आहेत त्याचं कारण वेगवेगळी असतात असं मी त्यांना बोललो.
बरोबर, हां तर
मग दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी येऊन बुक केले आम्ही.
हां तर अशी छोटी छोटी कारणं असतात, हीच समजून घ्यायची असतात. आणि मी व्हिडिओत याच गोष्टी सारख्या मांडत असतो की छोटी छोटी कधी कधी काय होतं, आता पत्र्याच्या शेडमध्ये आपण उन्हाळ्यात मशीन जर ठेवली तर अतिउष्ण असल्यामुळे सुद्धा हाय टेम्परेचर जातं आणि त्याच्यामुळे सुद्धा अंडी लवकर खराब होतात आणि पिल्लं निघत नाही. अशी छोटी छोटी गोष्ट आहे. थंडीच्या वातावरणामध्ये काय, आता क एकदम अतिशय थंड वातावरण काही काही ठिकाणी असतं, सगळ्या ठिकाणी नाही पण काही ठिकाणी, मग जिथे अतिशय थंड आहे मग तशा ठिकाणी पण आपल्याला मशीन एका रूममध्ये ठेवावी लागते. ओपनमध्ये ठेवली तर तशा वेळेस सुद्धा निगेटिव्ह जाऊ शकतं.
बरोबर.
वातावरणानुसारही थोडाफार फरक पडत असतो.
हा फ थोडा फरक पडतो ना.
हां, तर हे प्रत्येक वेळेस म्हणून रिझल्टला थोडाफार एकोणीस वीस होतो. तर तुम्ही फक्त काय काळजी घ्यायची, अंडी ताजी घ्या आणि नर मादाला क्रॉस असतील याची काळजी. आता हे कसं करणार याचं काही आयडिया तुम्हाला? मी सांगतो. प्रत्येक पाच कोंबडीबरोबर एक कोंबडा ठेवायचा कंपल्सरी. म्हणजे तुमच्याकडे शंभर कोंबड्या झाल्या तर शंभर कोंबड्यांबरोबर वीस ते पंचवीस कोंबडे पाहिजे.
बरोबर आहे.
हा रेशो तुम्ही मेंटेन ठेवला ना तर कोंबडी बसवा नाही तर मशीन तुम्हाला ऐंशी नव्वद टक्के रिझल्ट आरामात मिळणार.
हां
पण हा रेशो तुम्ही मेंटेन करून चालणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आलं का लक्षात? एवढं सिम्पल आहे हे, फक्त मेथड लक्षात ठेवायचं त्याचं की मेथड काय आहे, बस एवढं सिम्पल आहे, बाकी काही नाही आहे. ठीक आहे. आता याच्यात तुम्हाला अंडी ठेवून मी प्रॅक्टिकली दाखवतो. आता हा आपला दरवाजा बराच वेळ उघडा आहे, त्यामुळे आपला फॉगर हा कंटिन्यू चालू आहे, नाहीतर हा फॉगर ऑटोमॅटिक चालू होऊन ऑटोमॅटिक बंद होतो.
बंद होतो.
ठीक आहे. आता इथले फंक्शन मी तुम्हाला जवळून दाखवतो की काय आहे आणि कसे आहे. ठीक आहे. आता बघा याच्यात तुम्हाला पहिलं तर सगळं काही सेट होऊन येणार आहे, तुम्हाला काहीही सेट करायची गरज पडत नाही. आता याच्यात आपल्याला पाहिजे किती टेम्परेचर, तर इथे सदोतीस पॉईंट सात हे आपण इथे सेट केलेलं आहे आणि ह्युमिडिटी आपल्याला किती पाहिजे ती इथे सेट केलेली आहे. ठीक आहे. आता वरती जे रेडमध्ये जे डिस्प्ले दिसतोय ना तो ॲक्च्युली आपल्या मशीनला आता किती टेम्परेचर आहे, आपल्याला पाहिजे सदोतीस सात पण मशीनमध्ये आहे बत्तीस पाच.
बत्तीस
तर त्याच्यामुळे आपले आतले आता दोन्ही हीटर चालू आहेत. त्याचं इंडिकेटर इथे दाखवतोय बघा, हीटर वन हीटर टू दोन्ही पण चालू आहे. का चालू आहे? कारण की आपल्याला पाहिजे तेवढी ऊब आता मशीनमध्ये तयार झालेली नाही.
नाही.
जशी पाहिजे तेवढी ऊब मिळाली म्हणजे हे टेम्परेचर वाढून सदोतीस पॉईंट सातपर्यंत गेलं, तुमचे दोन्ही हीटर बंद होऊन जाणार ऑटोमॅटिक, कारण की त्याला पाहिजे तेवढी ऊब मिळालेली आहे.
ऑटोमॅटिक.
ठीक आहे. त्याचबरोबर आता ह्युमिडिटी आपल्याला इथे आपण पंच्याहत्तर सेट केलेली आहे. हीच ह्युमिडिटी आत्ता आहे मशीनमध्ये बासष्ट. याच कारणामुळे आपला हा जो फॉगर आहे हा आत्ता या क्षणी चालू आहे.
हां,
ठीक आहे. आता हीच ह्युमिडिटी वाढून पंच्याहत्तरपर्यंत गेली की तुमचा फॉगर ऑटोमॅटिक बंद होणार आणि पुन्हा त्याच्या खाली रेंज, त्याचा जो सेट व्हॅल्यू केलेली आहे त्या रेंजच्या जर खाली आली तर पुन्हा चालू होणार.
बंद चालू.
ठीक आहे. म्हणजे कधी कधी समजा बायचान्स तुम्ही मशीन चालू केली आणि लगेच फॉगर चालू नाही झाला तर त्याचं इकडे लक्ष द्यायचं की आता टेम्परेचर आणि ह्युमिडिटीची रेंज काय आहे. ठीक आहे, हे समजून घ्यायचं. त्याच्यानंतर आता बघा इथे अपचं एक इंडिकेटर दाखवतो जे आत्ता बंद आहे, बरोबर. तर का बंद आहे? कारण की ते इंडिकेटर आहे आपल्या टर्निंगसाठी. जेव्हा ते चालू होईल त्याच वेळेस आपली अंडी फिरणार आहे. म्हणजे प्रत्येक दोन तासाला दोन मिनिटासाठी, प्रत्येक दोन तासाला दोन मिनिटासाठी अंड फिरणार आहे.
हां,
हे बटन दाबून ठेवायचं. आपल्याला जर चेक करायचं असेल तर वरतून दोन नंबरचं बटन दाबून ठेवा.
दोन नंबरचा.
अपचं इंडिकेटर चालू झालं. तुम्ही या ट्रेवरती जर हात ठेवला तर तुम्हाला जाणवेल तो रोटेशन होतोय म्हणून. ठेवा,
हां, जाणवतं.
बरोबर, पाईप गोल फिरतायत. तर हे ऑटोमॅटिक फिरणार. आता मी तुम्हाला फक्त मॅन्युअली दाखवलंय, पण हे ऑटोमॅटिक फिरणार, आपल्याला काहीही करायची याच्यामध्ये गरज पडत नाही. अजून एक इंडिकेटर आहे, इथं फॅन लिहिलेलं आहे, बरोबर. तर हे फॅनचा इंडिकेटर जो आहे तो तेव्हाच चालू होतो जेव्हा आपल्या मशीनला ओव्हर टेम्परेचर होतं, एक्स्ट्राची गरमी तयार होते मशीनमध्ये. तर जर एक्स्ट्राची गरमी तयार झाली तर हे इंडिकेटर चालू होऊन एक्स्ट्रा फॅन, बाहेरचे ॲडजस्ट फॅन चालू होऊन आपल्याला एक्स्ट्रा गरमी बाहेर काढून टाकेल. अंडी ताजी घ्यायची आहेत, नर मादाला क्रॉस असलेली असली पाहिजे आणि मशीन ठेवण्याची काळजी फक्त थंडीच्या वेळेस एकदम पत्र्याच्या शेडला नाही ठेवायची, नॉर्मल रूममध्ये ठेवायची आणि उन्हाळ्यात एकदम पॅक रूममध्ये नाही ठेवायची. सिंपल छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बाकी काही नाही.
उन्हाची खूप गरमी असते.
हां, त्याच्यामुळे हां खूप थंडी असते अशामुळे. आता तुमचं वातावरण पण थंड आहे, रायगड जिल्हा कसा थंड वातावरणावाला आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या काळजीपूर्वक फक्त करा. काही अडचण आली याच्यावरती आपले नंबर आहेत, या नंबरला कॉल करा, काही सपोर्ट पाहिजे तुम्हाला तिथून मिळून जाईल.
हो हो,
ठीक आहे. फक्त महत्त्वाची काळजी की कुठलंही बटन दाबायचं नाही, ठीक आहे, तेवढी एक फक्त काळजी घ्या.
नाही.
ओके, बाकी अजून काय तुम्हाला माहिती याच्यामध्ये अजून?
इन्व्हर्टरवर पण चालतं.
हो हो आरामात. ह्या सगळ्या इन्क्युबेटर आपल्या इन्व्हर्टरवर चालतात.
मग आता लाईट गेल्यानंतर
किती उशीर इन्व्हर्टरवर?
लाईट गेल्यानंतर याच्यामध्ये तीन चार तासपर्यंत काहीच अडचण येत नाही, तेवढी ऊब त्याच्यात मेंटेन राहते.
हां
आणि इन्व्हर्टरचं जे तुम्ही विचारलं तर याचा लोड फक्त दोनशे ऐंशी वॅटचा आहे.
हां
म्हणजे तुमचं आत्ता समजा एक हजार वॅटचं समजा तुमच्याकडे इन्व्हर्टर आहे तर दोन्ही मशीन तुम्ही आरामात त्याच्यात चालवू शकता.
हां,
आणि हां, हा एक उदाहरण मी सांगतोय, वेगळं ठेवलं असेल तर विषयच राहिला नाही, पण एका ठिकाणी जरी असलं तर एक हजार इन्व्हर्टरच्या लोडवरती तुमचा आरामात चालणार आहे.
हे दोन्ही काही एक ठिकाणी नाही ठेवायच्या, अलग अलग आहेत. हां हां हां
आणि बॅटरी जेवढी तुमची मोठी तेवढं तुमचा बॅकअप मोठा, असं आहे, नॅचरल आहे.
Backup मोठा.
ठीक आहे. आणि पाठी तुम्ही जे म्हणत होता हे ॲडजस्ट फॅन आहेत बघा, हे ॲडजस्ट फॅन आहेत. जेव्हा टेम्परेचर वाढेल तेव्हा ते ऑटोमॅटिक ॲडजस्ट फॅन चालू होईल, एक्स्ट्रा गरमी बाहेर काढायची.
बाहेर काढ
पाठी फक्त भिंतीला चिटकून नाही ठेवायची मशीन, कमीत कमी एक फुटाचा गॅप ठेवून द्यायचा पाठी भिंतीपासून, म्हणजे एक्स्ट्रा गरमी बाहेर निघायला अडचण येणार नाही.
एक फुटात.
ठीक आहे, विशेषतः उन्हाळ्यात. ठीक आहे, अशी आत्ता पण काळजी घ्या, पण उन्हाळ्यात विशेष पाहिजे ही काळजी. ठीक आहे.
ठीक आहे.